बाबासाहेबांच्या आवाजातली धम्मवंदना जो बाबासाहेब आंबेडकरांची स्वतः मुखानी गायली जी धम्मवंदना आहे बाबासाहेबांच्या आवाजामध्ये ती आपल्याकडे रेकॉर्ड आहे ते मान्य प्राध्यापक डॉक्टर विलास खरा यांनी संशोधन करून ती धम्मवंदना कलेक्ट केलेली आहे बाबासाहेबांच्या आवाजातली धम्मवंदना ही सर्वांनी हुबे टाकून ऐकायची आहे নাম নাম <mumbles> <Fry auch>

ேம <laughs> பா साथी ही आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आवाजातली स्वतः बाबासाहेबांनी गायलेली बुद्धवंदना आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेलायकून दाबा